आणि आता पुढील बातमीकडे वळूया. मराठी भाषेच्या लढ्यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी काढलेल्या सातबारा कोरा यात्रेला पाठिंबा जाहीर केला असून मनसे नेते बाळा नांदगावकर हे आज यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील लालखिंड येथे बच्चू कडू यांच्या पदयात्रेत सहभागी होणार आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात. तर बाळा नांदगावकर हे पदयात्रेमध्ये प्रत्यक्ष सहभागी होऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी काढण्यात आलेल्या यात्रेला पाठिंबा दर्शवणार आहेत, अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्षातर्फे देण्यात आली आहे. देशाचे माजी कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जन्मगाव पापळ येथून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सातबारा कोरा कोरा यात्रेला 7 जुलैपासून सुरुवात झाली. उंबरडा बाजार, मानकी, वळसा, तिवरी, तूप टाकळी, काळी दौलत, गुंज अशी गावे करत चिलगव्हाण स्वर्गीय साहेबराव करपे यांच्या गावामध्ये या यात्रेची सांगता होणार आहे. तर पहिल्या शेतकरी आत्महत्येची नोंद या गावी झाली होती. सुमारे 138 किलोमीटरच्या या यात्रेत शेतकरी, विविध पक्षातील कार्यकर्ते सरकारने सातबारा कोरा केलाच पाहिजे अशी मागणी करत मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. तर 14 जुलै रोजी चिलगव्हाण येथे या यात्रेची जाहीर सांगता सभा होणार आहे. 14 जुलैला आंबोऱ्यात होणाऱ्या सभेसाठी तुम्ही रिकाम्या हाताने नाही तर रुमण्या आणि लाठ्या काठ्या घेऊनच या, असा थेट इशारा बच्चू कडू यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे.